हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे महाशिवरात्र. तर आम्ही ना घरून आज वणीला आलेलो होतो. तर मग आता संध्याकाळची सर्व काही मी आता तयारी करत होते. तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितलेलाच असेल. तर मग आता इथे संध्याकाळची तयारी करत होते मी. तर शेंगदाण्याची आणि बटाट्याची आमटी बनवलेली होती. तर आता इथे मिस्टरांनी ना कौट आणलेले होते. तर दोन कौट आणलेले होते, भरपूर मोठे कौटं होते. तर आता येथे ना तुम्ही बघू शकता, खूप छान असं कौट आहे. तर मला आहे ना खूपच आवडत असतं. तर मग मी असं कौट आणले का, तर मग मी लगेच त्याची गूळ टाकून ना असं छान असं आंबट गोड बनवत असते. तर येथे आता माझ्याकडे ना गूळ अवेलेबल नव्हता, तर मग मी लगेच थोडीशी साखर टाकून आणि छान असं आता कवटाची चटणी बनवून घ्यायची. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मग मी येथे ना मिक्सरला थोडंसं बारीक पण करून घेतलेलं होतं आणि निम्मी तयारी करून घेतलेली आहे स्वयंपाकाची. तर आता येथे आम्हाला पण बाहेर जायचं होतं. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा कुठे जायचं आहे आम्हाला काय. तर मग आता इथे माझं सर्व काय आवरलेलं होतं. तर असं झालं का आम्ही घरून आलो ना, तर शंभू तेथे खूप भरपूर खेळलेला होता. तर त्याला आहे ना झोप काही आवरत नव्हती. तर तो भरपूर वेळ झोपलेला होता. तर आम्हाला निघायला खरं उशीर होऊन गेला, त्यामुळेच असं झालं. आणि मग शंभू उठला, तर मग आमचं सर्व आवरलं. तर आता इथे बघू शकता, आम्ही ना पारेगावला दर्शनाला चाललेलो होतो. तर येथे संध्याकाळच्या वेळेला पण भरपूर अशी गर्दी होती. तर पारेगावला आहे ना मी नेहमी म्हणजे लग्नाच्या आधी पण जात होते आणि लग्न झाल्यावर पण पारेगावजवळ असल्यामुळे मग आम्ही तेथे पारेगावच्या यात्रेला जात असतो. तर तेथे भरपूर असं मोठं शंकराचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. पारेगावच्या यात्रा खूप मोठी असते ना, तर मग पोलीस पण तेथे यात्रेला भरपूर असे पोलीस तेथे बंदोबस्त असतो. तर मग आम्हाला आहे ना भरपूर लांबून अशी पार्किंग करायला लावलेली होती. तर भावाचा मुलगा रिषभ आम्हाला भेटला, तर तो बोलला का मामा इथं गाडी लावू नका, तर चला तुम्हाला मी पुढे घेऊन जातो. तर मग त्याच्या सोबतीनं आम्ही भरपूर अशी पुढं गाडी गावातच घेऊन आलेलो होतो. तर आम्हाला पोलिसांना तेथे अडवलं का म्हणे येथेच पार्किंग करा, पण नाही, रिषभनं आम्हाला भरपूर गावामध्येच घेऊन आलेला होता. तर आता इथे आम्ही मंदिरामध्ये पण पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे तळं आहे. तर मग तळ्यामध्ये सर्वजण पाय वगैरे धुवून आणि मग त्यानंतर दर्शनाला लागत असतात. तर मग आता इथे समाधी बांधलेली आहे, तर मग तेथे पण आम्ही दर्शन घेऊन आणि पुढं निघालेलो होतो. तर पारेगावला आहे ना गेल्यानंतर भरपूर असे मंदिरं दर्शनासाठी असतात. तर मग मोठं प्रांगण आहे, तर त्या प्रांगणामध्येच आहे ना सर्व काही देवांचे दर्शन आपल्याला होत असतात. तर मग येथे नवग्रह आहे, तर नवग्रहांचं पण दर्शन येथे छान असं आमचं झालेलं होतं. संध्याकाळच्या वेळेला ना गर्दी कमी झालेली होती मेन म्हणजे. तर दुपारच्या टायमाला इतकी गर्दी असते की म्हणजे चालायलासुद्धा जागा नसते, इतके म्हणजे पायावर पाय देऊन कोणी ढकलतो, कोणी काय करतं. तर आता येथे आम्ही संध्याकाळच्या वेळेला आलो, खूप छान आमचं दर्शन झालं, तर इतकं खूप भारी झालं आहे. तर आता येथे आम्ही मंदिरामध्ये पण प्रवेश केलेला आहे. तर आता मिस्टर शंभू दोघंजणं खाली चाललेले आहे दर्शनासाठी. येथे बघू शकता खूप छान असे शिवलिंग आहे. तर मग आम्ही आता येथे दर्शन घेत होतो. तर आता आज काही नारळ फोडायचं नाही, तर मग शंभू आणि स्वराच्या हातूनच नारळ वाहून दिलेलं आहे. तर खूप छान असं दर्शन झालेलं होतं आमचं पण. तर मिस्टरांनी बेलपत्र वाहिलं, मी बेलपत्र वाहिलं, खूप छान दर्शन झालं. तर येथे बघा शंभू पण दर्शन घेत आहे आणि मग त्यानंतर मी पण दर्शन घेत होते. इथे दुपारच्या टायमाला जर आलं तर ह्या मंदिरामध्ये इथे खाली ना उभं राहायला पण जागा नसते, तर आमचं असं बसून खूप छान दर्शन झालेलं आहे. तर मग येथे ना मी थोडासा जप पण केला आणि मग त्यानंतर आम्हाला पण पुढं निघायचं होतं. संध्याकाळची वेळ होती ना, त्यामुळे मग आम्ही पण असं पटपट बाहेर निघालेलो होतो. यात्रेमध्ये यात्रा भरपूर अशी खूप यात्रा भरलेली असते पारेगावला. तर आम्ही यात्रेमध्ये काही खरेदी केली नाही, पण मग मुलांसाठी ना आम्ही ह्या खेळण्यामध्ये बसवलेलं होतं त्यांना. तर मग स्वराला ना स्लायडिंगमध्येच बसायचं होतं आणि शंभू आहे ना तो पण कार राईडमध्ये बसलेला होता. तर मग छान असं दोघांनी पण एन्जॉय केलेला आहे. तर आता येथे ना स्वरा छान अशी एन्जॉय करत आहे. तर तिला हेच याच्यावरतीच बसायला खूप आवडतं. तर हे स्लायडिंगचं आहे ना, त्यामुळे मग तिला खूप आवडतं. तर मग येथे मग थोड्या वेळ ना शंभूला पण असं बाहेर येथे नाचवलेलं होतं. शंभू काय वरती चढत नाही, त्यामुळे मग शंभूला येथेच खाली असं थोडंसं खेळवलं मिस्टरांनी. आणि मग नंतर त्याला पण कारची राईड करायला तेथे घेऊन गेलेले होते. तर मग त्याला कारची राईडच आवडत असते. तर येथे ना भरपूर अशा मोठ्या मोठ्या खेळण्या आलेल्या होत्या. तर रहाट पाळणे, ब्रेक डान्स वगैरे सर्व काही आलेलं आहे. तर येथे कारची राईड सर्व खूप असं खेळण्या आलेलं आहे. आम्ही यात्रेमध्ये काहीच घेत नसतो, पण मग मुलांसाठी खरं आम्ही मुलांना असं खेळण्याचं बघता येतं, त्यांना खेळता पण येतं, त्यामुळे मग आम्ही मुलांसाठीच खरं मेन घेऊन येत असतो यात्रेमध्ये. तर आता येथे ब्रेक डान्सचं पण खूप मोठं आलेलं होतं खेळायला. तर मग त्यानंतर मग मुलांचा छान असा एन्जॉय झालेला आहे येथे. यात्रा खरं सकाळचीच यात्रा असते. तर आम्ही तेथे पोहोचल्यानंतर मग निम्मे दुकानं चाललेले होते. तर सकाळचीच यात्रा असते ना, तर मग म्हणजे खेड्यापाड्यावरती जास्त काही संध्याकाळची यात्रा नसते, तर सकाळचीच यात्रा भरवलेली असते. तर आता येथे ना लहान मुलांसाठी हे खेळणे उभेच केलेले होते. स्वरानं आणि शंभूनं छान असा तेथे ना एन्जॉय केला. मग त्यानंतर आम्हाला पण घरी निघायचं होतं, भरपूर वेळ झालेला होता, संध्याकाळ झालेली होती. तर घरी यायला आम्हाला 9 वाजले. आणि मग त्यानंतर मी बटाटे आणि ते सर्व काही उकडून ठेवलेलं होतं. तर मग साबुदाणा पण भिजवून ठेवलेला होता. मग त्यानंतर शेंगदाण्याचा कूट वगैरे सर्व काही त्यामध्ये टाकून आणि आता साबुदाणा वडा बनवायचा होता मला. तर मग आता इथे खूप छान असं साबुदाणा वडा पण बनवलेला होता. मला असं झालं का चिकट झाले ना थोडीशी, चिकट हाताला लागत होते. मला वाटलं साबुदाणा वडा फुटेल का काय असं. तर मग आधी ना थोडंसं करून बघितला, पण काही फुटला नाही. काही काही वेळेस ना साबुदाणे वडी अशी तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळून जातात किंवा फुटतात असे तेलामध्ये. मग त्यामुळे मग एक टाकून बघितला, छान असा वडा पण झालेला होता, इथे बघू शकता. मग त्यानंतर मग सर्व काय असे हातावरती थापून घेतले मी आणि मग थोडे थोडे करून असे मी साबुदाणे वडे तयार केलेले आहे. खूप छान असे क्रिस्पी झालेले होते.
मुलांना तर खरं खूपच आवडलेले होते. तर शंभू कधी अशी साबुदाण्याची खिचडी खात नाही, पण मग असे वडे बनवले तर छान असं त्यांना पण जेवण केलं. आणि मग त्यानंतर असं आज शिवरात्र असल्यामुळे मग शेंगदाण्याची आमटी, साबुदाणा वडे, कौट आणि खजूर इतकं असं ताट रेडी केलेलं होतं. या मग तुम्ही पण फराळाचं करायला. चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.